नाही, त्या गावाच्या लोकांना भेटत नाही, तर त्या संदर्भात सुद्धा आपण त्याच्यावर काही महत्वाचे निर्णय घेऊन त्यांना ताकीद दिली पाहिजे की आज अर्ध्या रात्री कुठलीही समस्या असली तर आपले फोन उचलले गेले पाहिजे, त्यावर कारवाई झाल्या पाहिजे. कारण तुम्हाला माहित आहे की एखादा तार पडला त्याच्यामध्ये ती ऊर्जा जिवंत असते, तर मोठ्या प्रमाणात अनेक लोकांचा त्याच्यामध्ये प्राण गेलेला आहे, अनेक दुर्घटना झालेल्या आहे आणि त्याच्यापासून सुरक्षा ठेवण्यासाठी आपल्याला याच्यावर चांगलं पाऊल उचलायचं आहे. त्या संदर्भात ही बैठक आहे. ग्रामीणपासून आपण सुरू करू. मी जे जे प्रश्न आहे सगळ्यांचे ऐकून घेऊ.
पहिले मोठा ग्रुप घेऊन.
सर्वप्रथम आजच्या या बैठकीकरता उपस्थित आमदार श्री रवी साहेब, अध्यक्ष आणि महापौर तसेच उपस्थित सर्वांचे मी Amravati मंडळाच्या वतीने स्वागत करतो. जिल्ह्याच्या माहितीबद्दल थोडक्यात सुरुवात करतो. तर Amravati जिल्ह्यामध्ये एकूण 4 विभागाचा समावेश आहे. एक अचलपूर, Amravati ग्रामीण, Amravati शहर आणि मोर्शी. तसेच त्यामध्ये 23 उपविभाग आणि 130 वितरण केंद्रामधून आपला पूर्ण जिल्ह्याचा विद्युत वितरणाचा कारभार चालतो. त्यामध्ये 117 आपले उपकेंद्र आहे, 1457 किलोमीटरची 33 केव्ही लाईन, 13,934 किलोमीटरची 11 केव्ही लाईन, 28,840 किलोमीटरची लघुदाब लाईन आणि वितरण रोहित म्हणजे डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर आपले
हे Amravati मंडळामध्ये किती आहे? 4 आहे.
4 विभाग आहेत, अचलपूर, Amravati ग्रामीण, Amravati शहर आणि मोर्शी त्याच्यात, आणि 23 उपविभाग आणि 130 वितरण. आपल्याकडे सर एकूण तांत्रिक अधिकारी कर्मचारी मंजूर आहे 2317, त्यापैकी कार्यरत आहे 1843, जवळपास 175 वॅकंट आहे. आणि अतांत्रिक कर्मचारी 325 आहे, कार्यरत 296 आहे. तर 29 कर्मचारी आपले रिक्त आहे, जागा रिक्त आहे. पुढे Amravati सर्व Amravati जिल्ह्यात
नाही, बरोबर आहे, जिल्ह्यात आहे.
हा
मी जे प्रमाण सांगितलं
नाही, हे चारही भागात आहे, चारही विभागामध्ये. हो सर, पुढचा पेज आहे. Amravati मंडळामध्ये एकूण 8,06,000 ग्राहक आहेत. त्यापैकी 1,49,000 आपले कृषी ग्राहक आहेत आणि जवळपास 6.5 लाख हे घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक अशा कॅटेगरीचे ग्राहक आहेत.
अरे संतोष, बसू दे त्यांना थोडं साहेब.
हो.
Amravati जिल्ह्यामध्ये आता आपल्या मुख्यमंत्री साहेबांची जी महत्वाकांक्षी योजना आहे, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, याचे कामं सुरू झालेले आहे. आपल्याला 114 ठिकाणी शासकीय जमीन आयडेंटिफाय केली होती आपण, त्यापैकी आपले 87 प्रकरणं मंजूर झाले, 25 रद्द झाले. म्हणजे ती जागा आपल्याला फिजिबल नसल्यामुळे खड्ड्याची किंवा नाले असणारी किंवा तिथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आणि 2 प्रकरणं आता आपल्या मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये आहे.
किती जागा लागते
आपल्याला टोटल लागते 1737 एकर जागा, 37.
1700
ते मेगावॅट प्रमाणे वेगवेगळे आहे.
नाही, किती किती मेगावॉट
आपल्याकडे मंजूर आहे 93 उपकेंद्रात 365 मेगावॅट,
93
93 उपकेंद्रात 365, त्यासाठी आपल्याला 1737 एकर. आता या ठिकाणी आपलं टेंडरिंग झालेलं आहे,
किती एकर जागा उपलब्ध आहे?
90 ठिकाणचं टेंडरिंग झालं आहे, त्यामध्ये आपलं 328 मेगावॅट आपल्याला सौर क्षमता उपलब्ध होणार आहे.
नागपूरमध्ये पण झालं ना,
आहे ना, पुढे आहे, ते पुढे आहे,
कोपरा तालुक्यामध्ये,
नागपूरला आहे ते.
तालुक्यात पुढे किती एकर आहे?
Sunil Rana,
ते 1700 एकर पैकी किती जागेमध्ये हे काम सुरू झालं?
नागपुरी सबस्टेशनला
Umesh Dhone,
सध्या आपले
नवीन तयार आहे. किती एकरामध्ये चालू आहे आता?
4 मेगावॅट म्हणजे जवळपास 15 ते 16 एकर, एका मेगावॅटला ॲव्हरेजली 4 एकर, 3.5 ते 4 एकर.
Ajay Jaiswal,
सुरू झाला ना?
हो,
Ashish Gawade,
complete करा.
जवळपास कंप्लीट व्हायला वेळ आहे अजून, 30 जुलैपर्यंत कंप्लीट करतील.
Ashish Gawande, Nana Amle, Balu Mungule,
सोलरचे जे प्रोजेक्ट प्रत्येक तालुक्यात कुठल्याही आमदाराला त्या आमदाराला बोलावलं पाहिजे, सोलरची केली पाहिजे, उद्घाटन केलं पाहिजे.
Ajay Ghule, Mahesh Ghanshyam Ghule.
सोलरचा प्रोजेक्ट जर त्या तालुक्यामध्ये होत आहे तर लोकांना माहीत झालं पाहिजे ना, सोलर
काय करा सर?
काही सरकार डिसिजन काही लोकांना पाहिजे. म्हणजे एवढे 1700 एकर जागा तुम्ही जमा केली, बहुतेक वेळ झालेलं
नाही, आपल्याला यामध्ये काही ठिकाणी गव्हर्नमेंट लँड भेटली, काही ठिकाणी त्याला गव्हर्नमेंट नाही भेटली तर बाजूला तो डेव्हलपर प्रायव्हेट लँड. 1500 एकर आपल्याकडे गव्हर्नमेंट लँड आहे.
म्हणजे असं असं
गव्हर्नमेंट घ्या, प्रायव्हेट घ्या, शासनाचा प्रोजेक्ट आहे ना, शासकीय प्रोजेक्टमध्ये त्या लोकल लोकप्रतिनिधीला बोलवलं पाहिजे.
हो, शासनाचा प्रोजेक्ट.
म्हणून त्यांना.
सांगितली पाहिजे, त्या ठिकाणी व्हिजिट केली पाहिजे, त्याला भूमिपूजन आहे, उद्घाटन ते झालं पाहिजे, तर लोकांना माहीत राहील ना काय करू
सर. पुढे आपण त्याची गाडी
म्हणजे तसं गेलं
नोंद घ्या, नोंद घ्या त्याची.
काम चालू झालंय, चांगला विषय
रोजगार आणि म्हणजे
आलेला आहे, झाला आणि मगाशी परत लोकांचं काम बंद झालं, हे चांगलं आहे.
सर.
मला लोक बोलवलं तुम्ही, आम्हाला समजणार ना, आपल्या बोलवलं आपल्याला प्रचार प्रसार करायचा आहे ना, मग ते माहीत राहिलं तर आम्हाला योजना माहीत नाही आहे, तर आम्ही लोकांना काय सांगणार आहे, तुम्हाला जागा पाहिजे होती, या प्रोजेक्ट ते विचार तुम्ही काय परंतु प्रोजेक्ट मतदारसंघात आल्यानंतर थोडंसं आमदार साहेब बिल्डिंग झाले असतात, तर विजिट आपण लोकांना बोलून त्याच्यावर अवेअरनेस केलं असतं, चांगलं चांगलं त्याचं महत्त्व वाढवलं असतं.
सर, करायचंच आहे.
मग आपण ते म्हणतो शासनाला माझं म्हणणं आहे, सगळ्या आमदारांना याची माहिती द्या, त्यांना जाऊन समजून सांगा की तुमच्या मतदारसंघामध्ये हा प्रोजेक्ट आहे, एवढ्या रुपयाचा प्रोजेक्ट आहे, एवढी जागा आहे, त्यांची स्वतःची व्हिजिट ठेवा.
नाही, जिल्ह्यामध्येच सर.
जनतेला काही त्याचं माहीत नसते, जनतेला काही फायदा नसतो, पण तो तालुक्यापेक्षा लोकांमध्ये पोहोचला पाहिजे. तेच करा जरा, ठीक आहे, ती सुरुवात करा भातकुली आणि आमच्या तालुक्यात, ठीक आहे, पटापट व्हिजिट करून उद्घाटन काय करायचं आहे
सर, त्यामध्ये सर आता आपले 41 सबस्टेशनमध्ये आणि 49 सबस्टेशन सेकंड रेंजमध्ये, असे 90 सबस्टेशनला 328 मेगावॅटचा पॉवर जनरेशन करता
सगळ्यात एरियामध्ये सगळ्यात जास्त कोणत्या मतदारसंघामध्ये
तर तसे प्रत्येकच एरियातल्या म्हणजे सगळे सबस्टेशन जे आहे आपले
किती मेगावॅट कोणत्या
त्यातले आपले धामणगाव रेल्वे तालुक्यातले दोन झालेले आहेत, एक देवगावला झालेला आहे आणि एक मंगरुळ दासका दोन कार्यरत झाले 3-3 मेगावॅटचे.
झालं धामणगावला त्यांना सांगितलं, त्यांना प्रधान आश्रमला दाखवून द्या ते.
हा. तर आता त्यांची व्हिजिट पण झालेली आहे तिथे.
अशी विजिट करा सगळ्याची.
सर, आम्ही सर्व ठिकाणी आमचे सर्व जेवढे आमदार महोदय असेल सर्वांची व्हिजिट करून घेतो, त्यानुसार
आढावा बैठक.
हा, पहिल्यांदा
पहिल्यांदा आहे त्याच्या व्यतिरिक्त
बरोबर. आणि आता आपला तिसरा प्लॅन्ट माहुली या सबस्टेशनला एक कमिशन त्वरित 8-15 दिवसात तो होण्याच्या स्थितीत आहे, 3 मेगावॅटचा. आणि हे प्रोजेक्ट जर आपले झाले तर त्या सबस्टेशनवरून जेवढे आपले मेळघाटमध्ये आहे, एक तापक्याला आहे 5 मेगावॅट, कडावला आहे 10 मेगा, नाही नाही, कामं चालू आहे.
मेळघाटमध्ये काय झालं? सुरू झाला, सुरू झाला.
त्याच्यानंतर धारणीला आहे 11 मेगावॅट, गोंडवाडीला आहे 10 मेगावॅट, ढाकरमलला 5 मेगावॅट.
काम सुरू झालं नाही अजून.
काम सुरू झाले, त्यांचे फेन्सिंग, लँड डेव्हलपमेंट हे काम चालू आहे. Initial stage.
वीज साहेब
आपण वीज आपल्या जे 33 केव्ही उपकेंद्र आहे तिथं घेतो आणि त्या 33 केव्ही उपकेंद्रातून जे आपल्या कृषी वाहिन्या आहे किंवा आपल्या ॲग्रिकल्चर जे आपण काही 4 दिवस दिवसा, 4 दिवस, 3 दिवस रात्री असं करतो, त्यांना आपण दिवसा 8 तास वीज पुरवठा देणार आहोत. या सोलर जनरेशन आपण हे पूर्णपणे त्या कृषी पंपासाठी वापरणार आहे.
शेतकऱ्यांना वाढवणं काही फायदा नाही होता.
जसं हो ना, नक्की ज्या सबस्टेशनला ते जनरेशन चालू झालं तिथलं इमिजिएटली आपण दुसऱ्या दिवसापासून दिवसा वीज देणं चालू करू.
काय भाव शेतकऱ्यांना?
नाही, शेतकऱ्यांना जे देतो.
नाही नाही नाही, जे प्रायव्हेट लोकांना आपण दिलेलं आहे वीज त्या सबस्टेशन खरेदी करून त्यांना काही रेट दिला होता?
हा, नाही, महाडिस्कॉमचेच आहे, त्यांचं काहीतरी 1.5 रुपया वगैरे.